NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
गणेश उत्सव स्थापनेनंतर 3 दिवसांनी गौराईचं आगमन होतं. अहमदनगर शहरातील कल्याण रोड येथील रहिवासी अंकुश जाधव यांच्या घरी गेली अनेक वर्षापासून गौराईची स्थापना करण्यात येते. याही वर्षी कल्याण रोड येथील राहत्या घरी गौराईची स्थापना करण्यात आली असून स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
मी अंकुश भिकाजी जाधव. मी गेली 20 वर्षापासून जामखेडहून ज्यावेळेस पोलीसमध्ये सर्व्हिसला लागलो 1982-83ला, तेव्हा त्याच्या अगोदरपासून आमची आई हा गौराईचा सण साजरा करत होते. परंतु मला नोकरीमुळं गावी जाणं शक्य नव्हतं. मग काही दिवसानंतर आमच्या आईने जोपर्यंत तिला होतं तोपर्यंत तिने केलं. त्याच्यानंतर मग तिने या गौराई आमच्याकडे आणून घेतल्या. तर मी पोलीसमध्ये नोकरी करत असताना सुद्धा आम्ही गौराईचा सण अति उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत होतो. त्याच्यानंतर मी आता 8 वर्ष झाले रिटायर होऊन, तर गौराईचा सण अगदी आमच्या दिवाळीपेक्षाही जास्त उत्साहामध्ये आम्ही साजरा करतो. दीपावलीचा सण तरी कमीत कमी नवीन कपडे वगैरे असे काय खरेदी करण्यात जातो, परंतु दिवाळीपेक्षाही अति आनंद उत्सव आम्हाला या सणामध्ये वाटतो. कारण का की आम्ही 8-10 माणसं एक 8 दिवसापासून या सणाची तयारी करत असतो. आणि ते फराळीचं, लहान मुलांना कपडे वगैरे, घर सजावट, डेकोरेशन, या सगळ्या वस्तू आम्ही 8 दिवसाची तयारी करायला लागतात आम्हाला कमीत कमी. आणि ज्यावेळेस हा आजचा शेवटचा दिवस येतो त्यावेळेस अगदी सगळेच अगदी जो तो त्याच्या परीने, प्रत्येकाच्या परीने त्या सणाची तयारी करत असतो आणि इतक्या आनंदामध्ये आजचा दिवस जातो. आणि उद्याचा दिवस म्हणजे ज्यावेळेस विसर्जन आपण करतो, विसर्जन करायची वेळ येते त्यावेळेस असं वाटतं की ह्या गौराई विसर्जन करू नयेत. कारण ज्यावेळेस आपण मुलगी घरातून लग्न झाल्यानंतर वाट लावतो त्याहीपेक्षा दुःख हे विसर्जन करताना होतं आम्हाला. त्यामुळे असं वाटतं की हा सण विसर्जनच होऊ नये, गौराई आपल्या घरातूनच जाऊ नये, इतका आनंद आम्हाला होत असतो.
मी स्वाती भवाळ. माझं हे माहेरचं महालक्ष्मीचा कार्यक्रम असतो. आम्ही प्रत्येक वर्षी महालक्ष्मीचे बसवण्यासाठी येते आणि एक माहेरवाशीण जशी येते माहेरी तशी मला पण जसं त्या दिवशी माहेरी आल्यासारखं वाटतं. आणि 3 दिवस आम्ही लगबगीने सगळं कार्यक्रम करतो, सजावट करतो. सजावट केल्यानंतर आम्हाला घरामध्ये प्रसन्न वाटतं. आणि तिसऱ्या दिवशी देवी जाताना त्यांच्या पण चेहऱ्यावर एकदम नाराजगी असते, त्यांच्या पण चेहऱ्यावर डोळ्यातून पाणी येतं आणि आम्हाला खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी जेवणाचा पुरणपोळीचं नैवेद्याचं जेवण असतं. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. तिसऱ्या दिवशी मग त्यांना निरोप देण्याचा कार्यक्रम असल्यामुळं आम्ही पण खूप जशी एखादी मुलगी वाटा लावतो तसं आम्हाला पण खूप भरून येतं. आणि हा सण आम्ही म्हणजे मी लहान असल्यापासून पाहतो, त्यामुळं मला पण हे आवरण्यात हे करण्यात खूप इंटरेस्ट आहे.